नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण पित्तनाशक मालवणी सोलकढी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारी, त्याचबरोबर अतिशय पौष्टिक अशी ही सोलकढी आहे. recipe एकदम सोपी आहे, त्याचबरोबर झटपट होणारी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या recipe ला सुरुवात करूया. तर ही सोलकढी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कोकम लागणार आहे. तर इथे मी किराणा मालाच्या दुकानामधून अशा प्रकारचं हे कोकम आणलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे 12 ते 15 कोकम आपल्याला इथे घ्यायचेत आणि नंतर यामध्ये कोमट किंवा गरम पाणी ओतायचे आणि साधारण अर्ध्या तासासाठी हे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आणि यातून जे पाणी किंवा यातून जो रस निघणार आहे तोच आपल्याला पुढे सोलकढी बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता इकडे आपल्याला एक ओला नारळ घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी ओल्या नारळाचे बारीक बारीक काप करून इथे घेतलेले आहेत. तर इथे घेताना एकदम फ्रेश असा ओला नारळ घ्यायचा आहे, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेल. तर हा नारळ तुम्ही काप करून घेण्यापेक्षा खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये अगदी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या टाकूया. त्याचबरोबर इथे मी एक तिखट मिरची घेतली, अशा प्रकारे कट करून टाकायची. तर इथे मी तिखटवाली मिरची वापरली आहे. तुम्ही जर बिना तिखटवाली मिरची वापरली तर 2 मिरच्या टाकल्या तरी पण चालेल. आता सोलकढीला डार्क कलर येण्यासाठी थोडासा बीटाचा तुकडा यामध्ये टाकूया. लक्षात ठेवा, अगदी छोटासा तुकडा टाकायचा, यापेक्षा जास्त तुकडा नाही टाकायचा. यानंतर अगदी पाव चमचा जिरे यामध्ये टाकूया. आता यामध्ये पाणी ओतायचं आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक असं आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यावर अशा प्रकारे कॉटनचं कापड टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं ते अशा प्रकारे ओतायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण ओतायचं आहे, परफेक्ट. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खाली थोडंसं राहिलं होतं ते सुद्धा अशा प्रकारे स्पॅच्युलाने मी काढून घेते. तर हे बघा, मी सर्व मिश्रण कापडावरती काढून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचंय, म्हणजेच या नारळातलं जे दूध आहे ते आपल्याला पिळून काढायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने दाबून यातलं सर्व दूध पिळून काढूयात. आता यातलं दूध पिळून काढल्यानंतर यामध्ये जो चोथा राहतो तो परत एकदा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
आता काय करायचं, परत एकदा यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतायचे आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि परत सेम प्रोसेस रिपीट करायचे, म्हणजेच यातलं दूध अजून पिळून काढायचे. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, ओला किंवा फ्रेश नारळ घ्यायचा आहे, कारण जेवढा फ्रेश नारळ घेईल तेवढं त्यातलं दूध जास्त निघतं. तर हे बघा, तेच कापड परत बाउलवर ठेवायचं आहे आणि ते मिश्रण त्या कापडावरती ओतून पिळून काढायचे. तर याच्याऐवजी तुम्ही चाळणीमधून सुद्धा हे मिश्रण गाळून घेऊ शकता, परंतु चाळणी किंवा गाळणी एकदम बारीक असायला हवी, कारण ही सोलकढी आपण पितो आणि त्यामध्ये जर काही कण राहिले तर ते घशामध्ये अडकू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे कापडाने गाळून घेतलं तर उत्तमच आहे. तर इथे अजून एकदा म्हणजे टोटल 3 वेळा ही प्रोसेस रिपीट करायची आहे. आणि असंच करून इथे बघा आपलं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला कोकम टाकायचे. तर मगाशी आपण जे भिजत ठेवलेलं कोकम होतं ते अर्धा तास चांगलं भिजलेलं आहे. आता अशा प्रकारे गाळणीने गाळून यामध्ये टाकूया. यानंतर अशा प्रकारे हे थोडंसं चुरून घ्यायचे आणि त्यानंतर गाळणीने गाळून टाकायचे. तर याला थोडंसं चुरून त्याच कापडाने तुम्ही गाळून सुद्धा घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने सर्व कोकमचा रस यामध्ये टाकायचा आहे. आता भिजवून घेतलेला सर्व कोकमचा रस यामध्ये टाकला. आता व्यवस्थित ढवळून घेऊया. आता चवीनुसार अगदी थोडंसं यामध्ये मीठ टाकूया आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूया आणि हे दोन्ही सोलकढीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली मालवणी सोलकढी तयार झाली. आता ग्लासमध्ये सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा ही पित्तनाशक आणि अतिशय पौष्टिक अशी सोलकढी नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ही उन्हाळा विशेष अतिशय पौष्टिक अशी recipe तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.